नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 8 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आजच्या घटना, मृत्यू, जन्म पाहू. आजच्या महत्त्वाच्या घटना. 1509 कृष्णदेवराय हे विजयनगरचे सम्राट बनले. 8 ऑगस्ट 1942 क्रांती दिन. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याच्या क्रांतीचे पर्व मुंबई येथे सुरू झाले. 8 ऑगस्ट 1942 चले जावचा नारा दिल्याबद्दल महात्मा गांधींना अटक करण्यात आली. 8 ऑगस्ट 1648 स्वराज्याची पहिली लढाई पुणे सातारा मार्गावरील खळद बेलसरच्या लढाईत आदिलशहाच्या सरदार फत्तेखानाच्या फौजेचा शिवाजी राजांनी सपशेल पराभव केला. 8 ऑगस्ट 1908 विल्बर राईट यांनी पहिले उड्डाण केले. 8 ऑगस्ट 1942 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने मुंबईतील गवालिया टँक मैदानावर झालेल्या अधिवेशनात चले जावचा ठराव मंजूर केला. या प्रसंगी महात्मा गांधींनी करेंगे या मरेंगे हा संदेश दिला. 8 ऑगस्ट 1963 इंग्लंडमध्ये 15 जणांच्या टोळीने रेल्वेवर दरोडा टाकून 16 पाऊंड पळवले. 8 August 1967 Indonesia, Malaysia, Philippines, Singapore व थायलंड यांनी ASEANची स्थापना केली. 8 ऑगस्ट 1985 भाभा अणुशक्ती केंद्र तुर्भे येथे ध्रुव ही भारताची सहावी व आत्तापर्यंतची सर्वात मोठी फास्ट ब्रीडर संशोधनपर अणुभट्टी कार्यान्वित करण्यात आली. 8 ऑगस्ट 1994 पुणे येथील महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेने फक्त महिलांसाठीच असलेले देशातील पहिले वास्तुशास्त्र महाविद्यालय सुरू केले. 8 ऑगस्ट 1998 संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे DRDO 7 प्रयोगशाळा औद्योगिक क्षेत्रासाठी खुल्या झाल्या. 8 ऑगस्ट 2000 महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणारा महाकवी कालिदास संस्कृत साधना पुरस्कार पुण्याचे वेदमूर्ती मोरेश्वर घोसास गुरुजी यांना जाहीर.
8 ऑगस्ट 2008 चीनमधील बीजिंग येथे 19व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. 8 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 8 ऑगस्ट 1078 जर्मनी सम्राट होरिकावा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 ऑगस्ट 1107. 8 ऑगस्ट 1879 अल्कोहोलिक्स ॲनॉनिमसचे सहसंस्थापक डॉक्टर बॉब स्मिथ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 नोव्हेंबर 1950. 8 ऑगस्ट 1902 नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ पॉल डायरॉक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 ऑक्टोबर 1984. 8 ऑगस्ट 1912 जागतिक कीर्तीचे फलज्योतिषी बंगळुरू व्यंकट तथा BV Raman यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 डिसेंबर 1998. 8 ऑगस्ट 1912 कोल्हापूरची कला परंपरा जपणारे चित्र व शिल्पकलेतील दिग्गज तुकाराम केरबा उर्फ TK अण्णा वडणगेकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 मार्च 2004. 8 ऑगस्ट 1925 शास्त्र व तंत्रज्ञानाचे अभ्यासक, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू पद्मश्री डॉक्टर V. ग. भिडे यांचा जन्म. 8 ऑगस्ट 1926 साहित्यिक, चित्रपट कथालेखक, ग्रामीण कथालेखक, भारतीय चित्रपट महामंडळाचे संस्थापक सचिव आणि बालभारतीचे संपादक शंकर पाटील यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 जुलै 1994. 8 ऑगस्ट 1932 अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक, संवाद लेखक दादा कोंडके यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 मार्च 1998. 8 ऑगस्ट 1934 भारतीय अभिनेता, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक शरद पुजारी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 मे 2014. 8 ऑगस्ट 1940 क्रिकेटपटू दिलीप सरदेसाई यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 जुलै 2007. 8 ऑगस्ट 1950 प्लेस्टेशनचे निर्माते केन कुटारगी यांचा जन्म.
8 ऑगस्ट 1952, भारतीय क्रिकेटपटू सुधाकर राव यांचा जन्म. 8 ऑगस्ट 1968, भारतीय क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक ॲबे कुरुविला यांचा जन्म. 8 ऑगस्ट 1981, स्विस लॉन टेनिस खेळाडू रॉजर फेडरर यांचा जन्म. 8 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 8 ऑगस्ट 1827, ब्रिटनचे पंतप्रधान जॉर्ज कॅनिंग यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 एप्रिल 1770. 8 ऑगस्ट 1897, जर्मन रसायनशास्त्रज्ञ व्हिक्टर मेयर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 सप्टेंबर 1848. 8 ऑगस्ट 1998, लेखिका व कादंबरीकार डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांचे निधन. 8 ऑगस्ट 1999, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक गजानन नरहर सरपोतदार यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.